नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता आपण छान हे खरपूस भाजून ह्याचा आपल्याला शेंगदाण्याचा कूट बनवून घ्यायचा आहे, कारण की आता दोन तीन दिवस किंवा चार पाच दिवस आता गौरी जाईपर्यंत आपल्याला भरपूर काम राहते आणि हे एक्स्ट्राचे काम असे करून ठेवावं लागतात. त्याच्यामुळं आता हे चालू आहे. आता गौरीसाठी फराळाचं पण बनवायचे, काही घरी बनवणार आहे आणि काही बाहेरून विकत घेऊन येणार आहे, कारण की आता आपलं तुम्हाला माहिती आहे मेस पण आहे, त्याच्यामुळं एवढं ॲडजस्ट करणं अवघड आहे. त्याच्यामुळं जसं होईन त्या पद्धतीने आपण करणार आहोत. तर इथे ना खूप तुळशीला असे बारीक बारीक काळे काळे किडे झाले आणि इतकी छान तुळस आलेली होती, पण नेमकं त्याला इतके बारीक बारीक किडे झाले. वीस पंचवीस अशा आपल्या तुळशी आलेल्या होत्या आणि सगळ्या जळून गेल्या. काय झालं काही त्याचं सांगताच येत नाही. मी मागं व्हिडिओ केला होता, भरपूर छान आपल्या तुळशी आलेल्या होत्या आणि आता पण ह्याला खूप किडे लागले आहेत. त्याच्यामुळं मी इथं काय केले, पाण्याच्या बॉटलमध्ये सोडा वगैरे घालून आता ते तुळशीवर मारलेलं आहे. तर आता बघू आता किडे वगैरे तुळशीचे जाता का काय होता. तर दुसऱ्या दिवशी आहे ना, मी हे मला एक जणांनी उपाय सांगितला होता म्हणून मी केला होता, पण दुसऱ्या दिवशी पूर्ण जे तुळशीचे पानं आहेत ना ते सगळे वाळून गेले होते. तर तुम्ही असं काही उपाय करू नका. मी तुम्हाला उद्याच्याला दाखवून आपली तुळस नेमकी आता कशी झाली. आता तरी मी थोडे शेंडे वगैरे कात्रीने कापून थोडीशी जरा बरी आहे, नाही तर खूप असं बघू वाटत नव्हतं, इतकी खराब झाली. तर पहा, मी भांडे वगैरे घासलेले आहेत, भरण्या वगैरे. आणि आज दुपारी हॉटेल बंद ठेवले, दुपारपर्यंतच आज उघडलं होतं, कारण की एक्स्ट्राचे कामं भरपूर आहेत, त्याच्यामुळं कस्टमर आणि घरातले कामं हे करणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळं आज दुपारून सुट्टी दिलेली आहे मेसला. आणि हा पहा, आपण मेसमध्येच आपल्या हॉटेलमध्येच गणपती बसवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा.